तुही माय आलीच नाही का रे सूरज अजून? हा जाऊन पाय ना बस स्टॉपवर. हा साडेआठ वाजले, अजून यायचंच आहे. हा दोघे जण येणार आहे वाटते. तिचा फोन आलता ना मग आणि मले. हा मले म्हणे येतो ना म्हणे मी. मी म्हटलं आज मुक्काम आहे का हो, जवळ येत आहे का का नाही येत आहे? तर ते तो म्हणे येतो म्हणे मी.
बाबा येऊन राहिले ना आई. मी फोन केला होता, स्वयंपाक करायचा होता ना, मग आणि वाया जाते म्हणून मग मी त्याला फोन केला. हा मी म्हटलं का जी येऊन राहिल्या का नाही येऊन राहिल्या, तर येऊन राहिलो म्हणे, दोघे जणी येऊन राहिल्या. आपल्या ज्योतिताईची सासू कौसू काकू आणि आई दोघे येऊन राहिल्या, तर त्याच्या दोघे पुरता स्वयंपाक बनवला मग मी. आणि ते काका आहे ना कौसू का म्हणजे जतीन दादाचे बाबा, त्याच्या पुरताही बनवला मग मी. त्या कधी बनवून म्हटलं इकडून आल्यावर तर त्याला इकडून मग आपल्याच घरी जेवायला लावतो त्या कौसू काकूले, आणि त्याच्यासाठी जेवण घेऊन जायला लावतो ताट हा आपल्या जतीन दादाच्या बाबासाठी. मग येऊन राहिले ते, मी फोन केलता त्याले.
अरे बापा वेळ लय झाला ना रे, साडेआठ वाजले ना. हा जाऊन पाय रे थोडसा. हा बस स्टॉपवर जाऊन पाय परत.
बाबा मी आतापर्यंत बस स्टॉपवरच होतो तिची वाट पाहत. आताच तर आलो घरी, जेवताना जाऊन पाहतो अजून, मला भूक लागली ना बाबा.
त्या बहीणचं पोट्ट तरी हे. हा याटो गावातले आता रात नाही ना रे, संध्याकाळी कोणत्या याटोने येईन रे ते? हा फोन घेऊन लावून पाय ना तिले, नाही तर.
मोबाईल स्विच ऑफ दाखवत आहे ना बाबा, मी काय लावलाच नसेल का तिले फोन? आईले मोबाईल स्विच ऑफ दाखवत आहे ना.
पाय तिले तरी समजते आजी घरी नाही आहे म्हणून. तिले पाय कशी काळजी आहे. आठ दिले आठ दिले आठ दिले आठ दिले करून राहिली.
बाबा कौसू काकू आहे सोबत, टेन्शन नका घेऊ. आपला ऑटो नाही राहत आपल्या गावचा, पण ते तिकडे समोर बोरगावचा ऑटो राहते ना, बोरगावचा, काय बोरगाव म्हणते, बोरगावचं आहे ना ते, तर ते बोरगावची ऑटो राहते ना भरपूर नऊ वाजेपर्यंत चालू राहते.
हा राहते घेते म्हणा.
त्यासाठी जेवण वाढून देऊ का बाबा? जेवण करून घे ना तुम्ही.
नाही नाही येऊ दे ना त्या सासूला येऊ दे, सोबतच जेऊ. ते घरी आल्याशिवाय माय काही मन लागणार नाही जेवण्यात.
बाबाचं किती प्रेम आहे बाई आई. आ खरंच बाई, आईचंही आहे ना बाबाचंही आहे एकमेकावर प्रेम. आ पाय ना यायले किती काळजी लागून आहे आईची, आली नाही आली नाही करून. त्याला माहीतही आहे व येणारच बा म्हणून, कुठं जाणार आहे त्या. आ जास्त काही दूरही नाही, पण किती प्रेम आहे बाई म्हातारपणी बी, असं प्रेम पाहिजे ना बाई. आमचं तर आताच आ कुत्र्या मांजरासारखं भांडणं वा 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 करते ही मायावर जाय ओरडते निसते. आ म्हातारपणी काय करून तर काय माहित.
येते बाबा आई, आईची काळजी नका करू. आई कोणाच्या बापाला ऐकते का मग? आईसारखी तर बाई नाही कोणती. तिला कोणत्याही याच्यात नेऊन टाका तुम्ही, ते घरचा पत्ता बरोबर लावतील, बरोबर येते ते.
आबिले का आता काय बोलू बी तुझ्यासोबत, जाऊ दे. ते अं, नंदाबाईचा फोन आलता का काय म्हणे त्या पोरीसाठी? काय सांगितलं गिंगतलं का त्या पोरानं केवल ना? काय म्हणते ते पोरग पोरगी तर पसंत आहे वाटते ना त्याला.
काय माहित का चहा बहीण महाबिंद बाबा, त्याचं पोरगी पसंत आहे म्हणे पहिले इथं आपल्या घरी आलता तेव्हा. आणि आज सकाळी गेले होते कोणात तरी पोरगी पाहिली तिकडं. हा त्याचे बाबा ते दोघ जण गेले पोरगी पाहिली. मी ना नंदा आत्याला फोन लावला होता. मी म्हटलं काय म्हणते केवल, तर म्हणते ते पोरगी पाहिले दोघंच बापले का गेले म्हणते, कुठची तरी पोरगी पाहिली पाहिली गेली होती ते. तर काय सांगा आता ते पोट्ट हो म्हणते नाही होत म्हणत, हे पोरगी चांगली आहे सूरज भाऊची बहीण, पण त्यांना होय नाही म्हणलं, नाही नाही म्हणलं, त्यांना फोनही नाही उचलला माया.
फोन नाही उचललं? नंदाबाई काय म्हणे मग घरी गोष्टी गिष्टी तर झाल्याच असेल ना त्याच्या.
आत्यानं असं काही सांगितलं नाही म्हणे का. मी म्हणलं या आत्याला, मी म्हटलं केवळ तर काय म्हणणं आहे आत्या म्हटलं, हा त्या पोरीच्या बाबाला की सांगायला लागत ना म्हटलं आपल्याला, म्हणजे ते दुसऱ्या इकडे पोरं पाहिले अजून चालू करून then म्हणलं मग. हा ते हो नाही काहीच सांगितलं नाही म्हटलं आपण. हा तर सांग म्हटलं आका. तर आत्या म्हणे येऊ दे म्हणे संध्याकाळी येतेच म्हणे दोघे बापले का, त्याला विचारतो तुला फोन करायला लावतो म्हटलं की म्हणते केवलली म्हणे आत्या म्हणे. म्हणजे ती तिकडली पाहिजे आणि इकडली पाहून राहिली ते पोरगी, म्हणजे दोन याच्यातून जे पोरगी त्याला पसंत आली ते पोरगी. आता ते पोरगी शिक्षणाचं एवढी काही वाट नाही आहे त्याची, पण हे पोट्टा आता सतरा पोरी पाहून राहिले केवल्या.
जाऊ दे, त्या बहीण माया तर पाहू दे त्याले, पाहू दे, जाऊ दे. तू काही आता फोन नको करू, त्याचा फोन आला तर बरं, नाही आला तर दे सोडून गोष्ट. तिच्या भावाला सांगून देतो का त्याचा काही विचार काही दिसून नाही राहिला म्हणून सांगून देतो सर.
हो आता तसंच करावं लागेल ना, आपल्याला जबरदस्ती करता नाही येत ना आता याच्यात, ह्या लग्न होय ते सोयरीक होय, जबरदस्ती करता येत नाही बाबा.
जबरदस्ती करायचीच काय नाही, करायचीच काय नाही जबरदस्ती बिनफालतू. हा उद्या कशानं काही झालं म्हणजे मग आपल्याच माथ्यावर येऊन नाही पडा, तुम्हीच केलं तुम्हीच केलं. त्याची इच्छा असन तर हो म्हणन, नाही असन तर नाही. आपलं पोरगी तर कोणी दाखवू शकते. हा तर हो म्हणणं नाही म्हणणं त्याच्या हाती आता.
हो मी आता फोनही नाही करत, त्याचा फोन आला तर बरं, नाही तर उद्या परवा मी मग दोन दिवस वाट पाहतो आणि दोन दिवसानंतर त्या पोरी सागर भाऊले सांगून देतो का पोराचा काही विचार दिसत नाही आहे का नाही.
मग नाही तर काय, थांब बरं मी जाऊन पाहतो तिकडं बस स्टॉपकडं. हा ती माझ्या आधी कोण नाही तर.
काय बाबा तुम्ही बी तुम्हाला गमत नाही वाटते आईशिवाय येते नाही. थांबा तुम्ही बसा, आता झाले ना थकून मीच जातो मग सोबत जेऊ राहू द्या, जातो मी पाहतो तिला कुठं आहे कुठं नाही तर. या दिवस असं मला तरी असं वाटते.
अबे तर जाऊन तर पाहिजे, मला जाऊ देत नाही, स्वतःही नाही जात.
केली काय हो मग केवायसी अंता मग आणि गेली होती खरं ना चंदन, तू जाताना दिसली ना. हा वावरात इथं आला नाही, दोघीच्या दोघी झाली मग केवायसी. नाही मा नाही दिली त्या बकऱ्यानं करून, ते सर्व्हर डाऊन आहे सर्व्हर डाऊन आहे करे बाई तो पोरगा. आ नाही नाही मी मागई बी मी का नाही लाडकी बहिणीचा का बा फॉर्म गिम नाही का तिथंच भरला होता, देते की ते पोरगा चांगला आहे करून, पण ते म्हणे काकू म्हणे सर्व्हर डाऊन आहे म्हणे, करतो म्हणे कागदपत्र ठेवा म्हणे इथं म्हणे. दिले बाई त्याला कागदपत्र. आ तुम्ही म्हणे एक दोन दिवसांनी या म्हणे, तीन चार दिवसानं, आता सध्या काही येऊ नका म्हणे, सगळे इकडं म्हणे जाम आहे का नाही म्हणे, सगळेच करून राहिले तर त्याच्यामुळे मग आता दोन तीन दिवसांनी या म्हणे, मी पाहतो म्हणे करतो म्हणे. हा असं म्हणे बाई. मग तो मग बसलो बसलो पहिले त्यानं लय वेळा करून पाहिलं करून पाहिलं जमलंच नाही. आ तर मग आता बसलो बसलो तर मग मला त्याला माहीत आहे मी बाहेर गावची होय बा म्हणून. तर बाबू म्हटलं कितीक वेळ लागन रे, तर म्हणे काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, दोन तीन दिवसांनी या म्हणे तुम्ही. आ तर आलो बाई वापस दोघी जणी. मग ते बी आली चंदा. मले करा लागन काय हो? आ एका वर्षाच्या बाद करा लागते म्हणते. मी ना तर आता आताच केलं हो, मागच्या महिन्यात माझे पैसे जमा नाही झाले होते तर तवाच केलं हो बापा मी ना. आ आता काय सांगा बाई, ई केवायसी केवायसी म्हणते, जाऊन पाहिजो, काय म्हणते तर दाखवून पाहिजो. आ काय म्हणते काय नाही तर. आता बबिता तर गेली होती म्हणते, तर बबिताचं तर पहिलेच झालं आहे म्हणे, काही करायची गरज नाही म्हणे तिचं वालं. ते तर आली बाई वापस मग, ते तर डायरेक्ट बँकेतच गेलती म्हणा, बँकेतच गेलती ते. हो का, मग माई झाली ना, मग मला काही जायची जरूरत नाही पडणार हो मग, हाय का नाही? आता मागच्याच महिन्यात केली म्हणल्यावर केली ना तू, मग आता नाही करा लागन तुले. माय बाई काय करून राहिल्या हो एवढ्या अंधारात तो? आमाय चंदा इकडं कुठं गेलती वा? भावजाईच्या घरी गेलती हो मायवाल्या, तिले भाजीपाला नेऊन दिला थोडासा, दयाले होता थोडासा उरलेला, तर जाऊ द्या म्हणलं, देऊन द्या म्हणलं तिले नेऊन. तर आलू वांगे होते, भेंड्या गिंड्या होत्या, मिरच्या होत्या हिरव्या, अद्रक थोडंसं द्या म्हटलं तिले नेऊन, तर नेऊन दिलं बाई. आ बसली होती थोडा वेळ, चालली आली. काय झालतं होती या भावजाईचं? आ काय नाही झालतं हो त्याचं, कोण सांगे हो तुले झालतं म्हणून? काहीच नाही झालतं त्याचं, काय झालतं ते असेच आहे, त्याचं काही एवढं सिरियस नाही राहत. सांगन नाही काय झालं बा म्हणून. हा भावाचं आणि भावजाईचं मोठं लपून ठेवते हे वाली चंदी. तुम्ही काय करून राहिले हो बापा, घरदार नाही का हो तुम्हाला? आ रस्त्यावर झोपता का काय हो बापा? आ जा ना घरी. आता किती वाजून राहिले हो? नऊ वाजून राहिले ना. आ काय बोलतो तू चंदे, बोलायची तरी तुले थोडस काही हाय का नाही आहे? आ चौ रस्त्यावर झोपतं काय म्हणते. आम्ही काय झोपावर रस्त्यावर, घरदार नाही आहे आम्हाला, तू झोप रस्त्यावर तुले नसन तर. आ एवढं काही बोलते बाई बयाडासारखी. आमा तुले काऊन एवढी मिरची लागली हो बापा? आ रस्त्यावर झोपतं काय म्हणलं तर आता तुम्ही रस्त्यावरच उभे आहे, मी गेली तवा इथंच उभ्या, आली तर तवा उभ्या, म्हणून म्हणलं बापा का आज इथंच मुक्काम आहे का काय का रस्त्यावर झोपाचा तुमचा, म्हणून म्हटलं बाबा एवढं काय चिडाले झालं तुले हो बाप्पा. आ अन ते अंगात आले आणि करून राहिली नाही तर आता नाही चिडत वा. आ आणि आता एवढ्याशा शब्दाने मोठी चिडून राहिली हो बाप्पा. <laughs> मजाकच केली बाप्पा मी ना. आ मजाक कराले तू ना मजाक केली असन, पण त्या बोलण्याचा अर्थ साध्या पाटा नाही म्हटलं तरी कशी बोलली हो तू एकदम, मला आवडलं नाही बा ते चंदा हे असं बोलणं, रस्त्यावर झोपतं काय तर. माय बाई
आता मग काय माहित का बापा कोणता अर्थ कसा न कोणता. मी अर्थ अर्थानं नाही म्हणलं बाप्पा, ते तू अर्थ तुलेच माहित कायचे अर्थ अर्थ होईत. मी तर साध्या अर्थानं म्हणलं बाप्पा, त्याच्या आता सतरा अर्थ काढतो तू, तर मी काय करू? रा बापा तुम्ही इथं, चालली मी घरी. घरी जाले सारखा सुद्धा बोललंय आणि थोडीशी मजाक केली यायले जमलं इले अंतिले साऱ्याची मजाक करते तवा नाही. आ मजाक कराले तर घ्या खपून आम्ही. आ ते मजाक करते तर ना आपली मजाक नाही होत तिले सहन थोडाशी बी. एकदम शेकड दिमागाची आहे बाई चंदी. आ मजाक म्हणते तू, मजाक करत तर म्हणते. मी अशी मजाक करतो का हिच्यासारखी? इले जर मी म्हणलं असतं ना बाई हा शब्द आ तर कमी चिडली असती ना, काही काही बोलून गेली असती मले. यायचं काय झालं हो बापा आता निर्मला बाई? हा एवढ्या रात्री ते बी हा <laughs> नऊ वाजले ना आता. या असल्यावर आपल्या प्रकाशपूर गावात कुठं शांतता राहते माय कौसुबाई. <laughs> हे येडंबा दिसतेच नाही इथं. आपली गंगी गंगीनच काही नाही काही काड्या केल्या असत नाही का? हो बाई असू शकते, काय सांगता येते गंगीचं. काय झालं बा अंता? हा माय बाई निर्मला बाई तू इकडून कुठून आली हो? आ <laughs> आ, काय नाही चंदा होय बिचारे, जाऊ दे काय बोलायचं आहे. याकडे दिमागासारखीच बोलते कधी कधी, डोक्यावर पडल्यासारखी, तिच्या मागही लागता नाही येत. आ <laughs> काही नाही असंच होय आमचं, काही नाही. कुठं गेलती व?
अहो दवाखान्यात गेलती बिचारे पुरी जवळ.
बॅगेत काय आणलं हो बापा एवढं मोठं?
साडी आहे त्याच्यात, काय राहणार बिचारे दवाखान्यातून लोक काय आणते.
तिची तब्येत तर बरी आहे म्हणते ना वा आता बाई. निर्मला बाई सुट्टी नाही झाली अजून?
नाही नाही आता बरी आहे हो पोराची तब्येत की, पण आता ते थोडेसे अजून दोन तीन दिवस ठेवणार आहे म्हणून, म्हणजे चांगलं स्ट्रॉंग होईपर्यंत थोडस. आता एवढं झालं बाई दोन तीन दिवसासाठी कुठं हे करतं व राहू द्या म्हणलं. आ ते जवाई गेले बाहेर गावी, तर आम्ही राहिलो होतो बापा आज, काल रात्री राहिलो, आज आलो बाई. आता ते जवाई आता आले बाई मग साडेचार वाजता. आम्हाला येता येता उशीरच झाला. मग बसले ते बसले, आम्ही बसलो गोष्टी गोष्टीत, सात साडेसात आठ वाजून गेले, निघालो. त्यांनी ऑटो गिटो करून दिला तर.
स्पेशल ऑटो करून आली होती काय हो?
हो ना हो, स्पेशल ऑटोच केला होता. मग कुठं आता सीटा राहते मा इथं, सीटा राहते का रात्री एवढ्या? स्पेशल ऑटो करूनच या लागला आम्हाला, बोरगावचा होता ऑटो.
नाही हो ते घेतेस ना माय रात्री विकारचे, ते कुठं त्याची कमाई करणारच ते.
चाल बाई जातो घरी, घरचे वाट पाहतो असं आंघोळ पाणी करतो गरम गरम पाण्यानं मस्त. चाला जी कौसुबाई.
जा ना बाप्पा जा.
बाई गेली सीताबाई तर गमूनही नाही राहिलं. रातची रात राहतो म्हणे, आज म्हणे बाबाई म्हणे आजच्या दिवस राय बाई, उद्या सकाळी नेऊन देतो म्हणे दादाई बी. हा ना भाऊजी मोठे शाकते, सांगितलंही नाही याच्या वेळेस चार वाजता आले ना घेऊनही गेले, घेऊन जा आले.
आजी श्वेताताईची सासू नाही का अं, न लय हे आहे, डेंजर आहे थोडीशी. मग असं दिसून नाही पडत, पण लय बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देते. मग श्यामले म्हणलं असं म्हणून गिनून आला असं श्याम.
वहिनी थोडस चांगलं तर बोलत जा. तुमच्या गावातलं जरी पोरग असन ते आ पण आता तुमचं वाला हे लागते ना, नंदही लागते ना, तुम्ही आम्ही तर म्हणत जा आता त्याइले आ भाऊजीले आ श्याम तो पोरग, श्याम तो पोरग, असं का होय तुमचं वाला एकदमच? आ आता भाऊ म्हणाचं, काही म्हणाचं, काही म्हणाचं, आ काही नाव आहे ना, नंदही होय ना तुमचा वाला.
नाही ना नाही जी, पहिले अं, गावातलाच पोरगा होय का नाही, आता त्याच्यामुळे मला सवय पडली जी संध्याताई. नाही तर एखादा मला असं तोंडातून शब्दही निघत नाही आणि असं अं, मला हसाच येते त्याले तुम्ही आम्ही म्हणलं का. हा आता माया बरोबरीचाच आहे का नाही तो, जास्त काही हे नाही आहे. हा म्हणजे एकदम काही हे नाही आहे ना, बरोबरीचंच आहो आम्ही, सारखं सारखं असल्यासारखं. आता त्याले पहिलेपासून तू ना मी म्हणून आहे, तर आता तुम्ही आम्ही म्हणूशही नाही वाटत आणि येतच नाही मेन म्हणजे तोंडात.
तुम्ही म्हणूनच नाही पा तर कसं येणार आहे? आता इकडल्या सून आहे तुम्ही, ती इकडलंच नातं करा लागन ना तुम्हाला.
नाही नाही बरोबर आहे हो संध्या ती बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर नाही तर काय. हा आता लय वेळा माझ्या तोंडावरही म्हणते ते श्याम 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 श्याम. आता इले म्हणीन म्हणीन म्हणलं, हा पण मी म्हणलंच नाही बाई. हा जाऊ द्या म्हटलं, हिचं इले समजत काय तर समजते हे तर दिवसांदिवस त्याले अं, त्या जवळायले श्यामच म्हणते बाई. हा त्या घरची सून झाली नव्हतं, इकडल्या रिश्त्यानं बोलायचं त्या जवळायले तुम्ही आम्ही म्हणायचं सादरं, आ, भाऊ म्हणायचं.
आता श्याम सोबत माय लग्न होणार होतं बाई पहिले, आता लगेच मी भाऊ म्हणीन त्याले. आ कसं म्हणा अवघड आहे, मला काही समजतही नाही. आ यायची मोठी जबरदस्तीच आहे बाई.
काय झालं बा आई हो? काय झालं?
अरे काय नाही बाप्पा, काय झालं रे? ए राणीले म्हटलं कधी श्याम कधी श्यामच म्हणते का नाही त्या शेताच्या नवऱ्याले जवळायले, तर म्हणून हे संध्या म्हणते का भाऊजीले श्याम म्हणता बा तुम्ही, चांगलं काही वाटत नाही. आता भाऊ म्हणायचं कोणतं काही म्हणायचं, तुम्ही आम्ही म्हणण्याचं, तर बरोबर तर आहे संध्याचं, काय चुकलं तिचं?
नाही म्हणून ना वेळ लागन तिले आता समजाले रिश्ते. आता तिच्या गावातलं तिच्यासोबत खेळणार पोरगं होय ते, एकाएकी हे नाही होत ना. आता तिले सांगतो मी, म्हणत जाईन ती, म्हणून नाही तर काय नंदई होय तिचा तर म्हणन ना ते.
बाबू अं, सागर
बोल नाही, काय म्हणून राहिली?
मी काय म्हणलं, आलता गेलता का रे फोन? आ त्या पोराचा फोन घेऊन आलता का रे? आ पोरग मोठं सात राहायचे ते.
नाही नाही आला फोन गिन नाही आला. अं, मी करावं म्हटलं होतं विचार, पण आता तिकडूनच नाही आला तर आपण कसं करावं? हा त्याचं हो नाही माहीतच पडते. जाऊ दे ना, टेन्शन नको घेऊ तू. पोरं भेटते, बाबाही पाहते, मी पाहतो. आता मी सांगूनच ठेवलेलं आहे सगळेले तसं बी. हा टेन्शन नको घेऊ आई, होते बरोबर. एकच पोर आहे का दुनियेत?
हो ते आहे म्हणा, आपणच कसा फोन करा, त्याचाच फोन नाही आला ना आपणच जबरदस्तीनं फोन करा, आहे का नाही? बरोबर आहे म्हणा, तुवाला पोरगी देऊन राहिलो काय पोरगी विकून थोडी राहिलो त्याले, बरोबर आहे तुवाला. जाऊ दे जाऊ दे. नाही हे पोट्टीला आवडल्यासारखा दिसून राहिला मला. हा संध्याला आवडलं काय का पोरगं ते? लय आवडलं काय का? श्वेती सांगी मला संध्याला आवडलं म्हणे पोरगं ते.
हो का? पण आता आपल्या हाती नाही आहे ना आई ते गोष्ट. हा, तरी दोन तीन दिवस वाट पाहतो आणि कायच्या निमित्तानं सुरीतले फोन करतो तिच्यावाल्या गावातल्या त्या पोराला शेताच्या आणि विचारून पाहिन काय म्हणते काय नाही. पोराची गोष्ट जर काढत असेल ते स्वतःहून तर ऐकतो, नाही तर मी काही काढत नाही गोष्ट.
काय बापा काय वाटते तर, नाही तर दे सोडून, नाहीच तिथं नसन जमत तर देऊन दे सोडून, दुसऱ्या इकडं पाहू आपण.
हो राणे, चाल बरं, माझ्या गोळ्या कुठे ठेवल्या तुला? दे बरं ते गोळी, डोकं लय दुखून राहिलं, दोन तीन दिवस झाले सारखं डोकं दुखून राहिलं आई.
अरे बाबू लय ताण झाला ना बापा या आठ दहा दिवसात. आ झेंडू बाम हाय बाबू मायावाल्या रूम मध्ये, घेऊन जाय आणि राणीले लावून ना त्या बायकोले, आणि गोळी घे घेशील तर गोळी घे एक गो डोक्याची एक गोळी घेतल्यावर बसते रे बाबू डोकं. जाय ना झोपून जाय, जेवण खाऊन तर झाले बाबू तुमच्यावाले, आता आम्हीच राहिलो.
घ्या तुम्ही, मग लावून देईन ते झेंडूबा.